हॅलो, नमस्ते, मी सीमा, आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण याच्यामध्ये मी माझ्या स्वतःच्या आवाजामध्ये शंकराचं एक गाणं म्हटलेलं आहे आणि परत ऑफिस देखील माझं आज दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता की यावेळेला आहे ना मी माझ्या झाडांसाठी काहीतरी नवीन फर्टिलायझर बनवलेलं आहे. थोडक्यामध्ये घरगुती आपण खत जे म्हणतो ना, ते खत मी झाडांसाठी बनवलेलं आहे. आपण नेहमीच केळी आणतो, पण केळी खाऊन केळांची सालं अशीच फेकून देतो. तर अशीच फेकून न देता केळांची सालं काय करायची आहे, 3 दिवस आहे ना पाण्यामध्ये भिजत घालायची आहेत, म्हणजे ती सडवायची आहेत. याच्यामध्ये ना खूप साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे झाडांसाठी, त्याच्यानंतर मिनरल्स आहेत, त्याच्यामुळे ना झाडांना हे खूप चांगलं आहे. आठवड्यातून एकदा तरी हे केळांचं सडवलेलं जे पाणी आहे ना ते झाडांना द्यायचं आहे. तर मी काय केलेलं आहे, ते पाणी परत 2 लिटर पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि प्रत्येक झाडांना मी एक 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 ग्लास असं पाणी दिलेलं आहे. आठवड्यातून एकदा तरी हे खत जर झाडांना दिलं ना, आपली झाडं मस्त हिरवीगार राहतात. अशाच प्रकारे आहे ना तुम्ही अंड्यांची जी सालं असतात ना ती त्या सालांचं देखील आपण अशाच प्रकारे घरगुती खत तयार करू शकतो. त्याची माहिती मी तुम्हाला पुढील काही व्हिडिओमध्ये देईल. पण आजच्या पुरतं आहे ना मी तुम्हाला एक केळांच्या सालेचे जो उपाय सांगितलेला आहे ना, हा खूप छान आणि एकदम सोपा घरगुती फ्रीमधला उपाय आहे, तो तुमच्या झाडांसाठी नक्की करा. तर अशा प्रकारे मी माझ्या झाडांची काळजी घेत असते. तर तुम्ही देखील उन्हाळ्यामध्ये आता छान अशी झाडं लावा आणि उन्हाळ्यामध्ये ना झाडं उलट छान फुलतात आणि त्याला आहे ना एक वेगळ्याच प्रकारची फुलं येतात, फळं येतात. खूप छान म्हणजे उन्हाळ्यामध्ये झाडं फुललेली दिसतात आपल्याला. थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये झाडांची बरीचशी वाट लागते, पण उन्हाळ्यामध्ये ना झाडांचा मेंटेनन्स आपण जर व्यवस्थित ठेवला ना तर खूप छान पद्धतीने झाडं आपलीशी फुलून येतात. तर असो, आता असा मोकळा वेळ मिळणं मला खूप कठीण आहे, कारण माझं आता ऑफिस चालू झालेलं आहे आणि त्यामुळेच काय झालं, गेल्या आठवड्यामध्ये ना माझ्या आईकडे म्हणजे माहेरकडचा माझ्या उरूस होता. श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि जोगेश्वरी यांच्या लग्नानिमित्त 10 दिवसाचा मस्त असा कार्यक्रम असतो, छबिना वगैरे रोज असतो. त्याच्यानंतर 2 दिवसाची मोठी जत्रा भरते, परंतु मला काही ह्या वर्षी जाता आलं नाही. गेल्या 2 वर्षी आहे ना आपल्या उरसाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्हाला जर घोरपडीचा उरूस कसा असतो ते बघायचं असेल ना तर ते व्हिडिओज तुम्ही नक्की जाऊन बघा. यावर्षी मला काही जाता आलं नाही, परंतु मी काय केलं होतं की देवळातले जे काही देवाचे 10 दिवस मस्त असे डेकोरेशन्स केले होते, रूपं केले होते ना देवाचे, ते सगळे मी आहे ना आपल्या व्हिडिओ, आपल्या शॉर्ट्स व्हिडिओ आपले चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही नक्की बघून घ्या. आणि हा एक छोटीशी इथं क्लिप मी ॲड करत आहे छबिन्याची, म्हणजे उरसाच्या दिवशी जे नाचतात, पालखीची मिरवणूक निघते आणि जे काही असं जल्लोष होतो त्याची ही क्लिप आहे, तेव्हा ही तुम्ही जरूर बघा आणि आमच्या जत्रेमध्ये सामील व्हा.
या वेळेला ना उरसाला मी स्वतः न गेल्यामुळे ना माझ्याकडे काहीच व्हिडिओ शूटिंग नाही आहे उरसाचं, परंतु नेक्स्ट टाईम मी नक्की प्रयत्न करेल उरसाला जायचा. तर चलो, अभी ऑफिस का टाईम हो गया है. <laughs> ऑफिसला जायची वेळ झालेली आहे. जरी आत्ता माझं घरनं काम चालू असेल तरी आहे ना मला काही कामासाठी, म्हणजे विशेष कामासाठी जर लागली गरज, मीटिंग म्हणा किंवा काही अजून दुसरं काही ट्रेनिंग असेल, त्या कारणास्तव आठवड्यातून एक दोनदा तरी जावं लागणार आहे. तर गेल्या बुधवारी आहे ना मला, म्हणजे जेव्हा माझा पहिलंच मीटिंग होती, आठवड्याची पहिलीच मीटिंग असते आमची टीमची बुधवारी, त्या दिवशी आहे ना मला बोलवलं होतं ऑफिसमध्ये. कारण जेव्हा माझा मॅटर्निटी लीव माझी चालू होणार होती, म्हणजे सुट्ट्या जेव्हा चालू होणार होत्या, माझ्या डिलिव्हरीला मी जाणार होते, तेव्हा देखील माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या टीमनी माझ्यासाठी मस्त अशी म्हणजे सेंड ऑफ अरेंज केला होता. मला घरी केक पाठवून दिला होता त्यांनी. तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे की किती सुंदर केक माझ्या टीमनी मला पाठवला होता. आणि आता देखील माझं welcome त्यांना करायचं होतं, त्याच्यामुळे मला ऑफिसला त्यांनी सगळ्यांनी बोलवलं होतं. आमची अशी मोठी मीटिंग असते ज्याच्यामध्ये पूर्ण इंडियामधले जेवढे पण आमचे ऑफिस लोकेशन्स आहेत तिथले जवळजवळ 50-60 आमचे टीम मेंबर्स जॉईन होतात कॉलवर. आणि प्रत्येकजण, काही जण ऑफिसमध्ये असतात, काही जण घरनं काम करतात, परंतु मीटिंगला जॉईन होतात. आणि मला ऑफिसमध्ये बोलवून आहे ना त्यांनी मस्त असं मला गिफ्ट दिलं आणि छान असं welcome केलं मला. इतकं छान वाटलं मला ते गिफ्ट. मी तुम्हाला इथून पुढे दाखवेल की मला काय गिफ्ट मिळालं होतं. आणि इथं तुम्ही बघू शकता, मस्त रेडी वगैरे होऊन ऑफिसला मी चाललेली आहे. इतर वेळेला घरी आहे ना काय गबाळ्यासारखं राहिलं तरी चालतं, परंतु आहे ना ऑफिसला जाताना छान असं ड्रेस वगैरे घालून नटून थटून जायला मला खूप आवडतं. माझा ना प्रत्येक वेळेला ऑफिसमध्ये जाताना संपूर्ण मेकअप असतो. मी खूप छान अशी तयार होऊन जाते ऑफिसला, म्हणजे नेहमीच आहे माझं, ऑफिसला जाताना एकदम टिपटॉप जायचं आपण. कारण ऑफकोर्स आपण जसं राहतो ऑफिसमध्ये किंवा आपण जसं आपलं प्रोफेशनल लाईफ आपण जसं आपण एकदम व्यवस्थित जाऊ त्याप्रमाणे आपलं इम्प्रेशन पडणार आहे. त्याच्यामुळे आहे ना ऑफिसला जाताना, कामाच्या ठिकाणी जाताना अगदी व्यवस्थित जायचं, हे तरी माझं तरी मत आहे. तर अशा प्रकारे मी छान अशी तयार झालेली आहे आणि बाळाला सोडून मी जात आहे. ते खूप म्हणजे मला इतकी हुरहुर लागली होती. बाळाला मी झोपवलं होतं, परंतु आहे ना नंतर त्यांनी खूप घरी धिंगाणा घातला. मी येईपर्यंत तो काही झोपला नाही. सगळं CCTVमधून मी बघत होते.
बाळाला झोपवलंय आणि चालली आहे आता.
घरातून बाहेर पडताना ना अक्षरशः माझा पाय निघत नव्हता, परंतु एक चांगलं होतं की मी बाळाला झोपवून मग निघाले होते. मीटिंगसाठी काय मला फक्त 2 तासासाठी जायचं होतं ऑफिसला, परंतु तेवढ्या वेळात पण मला अशी भीती होती की तो उठून बसला तर काय होणार. आणि तेच झालं की मी गेल्यानंतर तो उठूनच बसला होता. तर असो, हे बघू शकता तुम्ही, हा माझा ऑफिसचा एरिया आहे. ऑफिस तुम्हाला एकदम आतून मला दाखवता येणार नाही, कारण ऑफकोर्स सिक्युरिटीसाठी कंपनीच्या पॉलिसीज असतात, त्यामुळे आपण दाखवू शकत नाही. परंतु IT company आहे, मोठी कंपनी आहे, त्याच्यामुळे इथे रूल्स रेग्युलेशन खूप कडकपणे आपल्याला फॉलो करावे लागतात. ऑफिसच्या रिलेटेड काहीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकणार, परंतु जो बाहेरचा जो परिसर आहे ना माझ्या ऑफिसचा, तो मी तुम्हाला इथे दाखवत आहे.
जवळजवळ आहे ना 3-4 वर्षांनी ऑफिसला येते आहे. कोरोनामध्ये यायचे मी ऑफिसला, 15 दिवस आले होते कोरोनामध्ये ऑफिसला. इतकी भयानक सिच्युएशन होती, इतकं भीतीदायक वातावरण होतं. त्या वातावरणात ते 15 दिवस येणं पण म्हणजे एवढं टेन्शन आलं होतं तेव्हा, असं वाटलं होतं काम सोडून द्यावं. तर आता त्याच्यानंतर आता आज आलेली आहे 4 वर्षानंतर. हा बघू शकता ऑफिसचा परिसर माझा. तर चला आता आज जात आहे मीटिंगला, मीटिंगला सुरुवात होणार आहे.
तर आता निवांत घरी आराम करायचे, बाळा दोन्ही मुलांबरोबर आणि बाळाबरोबर निवांत वेळ घालवायचे दिवस आता संपलेले आहेत. परंतु तरी पण हो, मी त्यांना क्वालिटी टाईम देणार आहे. जे काही शनिवार रविवार माझ्या हातात आहे किंवा संध्याकाळी लवकर मी ऑफिसचं काम संपवून माझ्या मुलांसाठी मी भरपूर वेळ देणार आहे. कारण शेवटी मी जे काही करते आहे मी ते त्यांच्यासाठीच करते आहे, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठीच करते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं गिफ्ट मला मिळालेलं आहे. पूर्ण मला स्वतःला पॅम्पर करण्यासाठी छान असे body lotions, foot cream, face cream असं बरंचसं काही काही चांगलं मस्त मस्त मला मिळालेलं आहे. तर कसं वाटलं माझं ऑफिस तुम्हाला, मला नक्की कमेंट करून कळवा.
हॅलो नमस्ते, मी सीमा. आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. टाईम बघू शकता 9:15 वाजलेले आहे. आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि महाशिवरात्रीला ना गेल्या वर्षी मला सुट्टी होती, घरी होते मी, त्याच्यामुळे मी सगळं सागरं संगीत सगळं उपवासाची थाळी केली होती. पण आज असं नाही, आता 9:15 झाले, 10 वाजता बरोबर मला ऑफिसचं काम चालू करायचं आहे आणि अजून काहीच तयारी नाही आहे. नाश्ता अजून बनवायचा आहे, म्हणजे फराळाचं खिचडी बनवायची आहे अजून. आणि दोन्ही मुलं सानवीच्या पप्पांबरोबर ह्याच्यात डीमार्टला गेलेले आहेत दूध वगैरे आणायला. अजून त्यांच्या आंघोळ्या वगैरे व्हायच्या आहेत, त्याच्यामुळे आज खूप गडबड आहे आणि 10 वाजता बरोबर मला ऑफिसचं काम चालू करायचं आहे. त्याच्यामुळे मी झटपट पटकन आता खिचडी बनवून घेणार आहे. आणि ह्या वेळेला मी दशम्या नाही करणार आहे, तर उपवासाचे डोसे करणार आहे. तुम्हाला पटकन दाखवते की मी उपवासाचे डोसे कसे करणार आहे. आणि आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने माझ्या सगळ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला पुन्हा एकदा शुभेच्छा. तर इथं मी वरई घेतलेली आहे भाजून थोडीशी, एक फुलपात्र असं फुलपात्राचं माप घेतलेलं आहे, एक फुलपात्र वरई घेतलेली आहे आणि त्याच फुलपात्राच्या मापाने मी साबुदाणा घेणार आहे. तर आता हे दोन्ही आपण मिक्सरला वाटून घेऊयात. त्याचसोबत याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक बटाटा उकडलेला घेतलेला आहे बटाटा, हा उकडलेला बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट आपण असं सगळं टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
तर हे बघा, एक सांगते की काही ठिकाणी उपवासाला वरई चालते, काही ठिकाणी चालत नाही. आम्ही मात्र सुरुवातीपासूनच जे काही महाशिवरात्रीचा उपवास असतो त्याला वरई खात आलेलो आहे, त्याच्यामुळे मी वरईचे डोसे वगैरे केलेले आहेत. तर तुमच्या इथे चालत नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक वाटून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी व्यवस्थित असं टाकून मस्त असे डोसे बनवायचे आहेत. तर याच सेम पिठाचे म्हणजे थोडंसं घट्ट पीठ करायचं आणि याच पिठाच्या मी दशम्या करत असते नेहमी. मागच्या वेळेला मी दशम्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो देखील तुम्ही बघून घ्या. आणि झटपट व्हायचं असेल तर आपल्याला डोसे हा सर्वात उत्तम पर्याय आहे, पटकन होऊन जातात. आणि इथे तुम्ही बघू शकता गुळात बनवलेलं रताळं आहे, त्याचसोबत मस्त अशी शेंगदाण्याची आमटी केलेली होती मी आणि त्याच्यानंतर मस्त असा उपवासाचा बटाटा केलेला आहे. याच्यामध्ये ना आमच्या ज्या बाळ सांभाळणाऱ्या मावशी आहेत ना, त्यांनी देखील मला खूप मदत केली करायला, कारण एकदा ऑफिसच्या कामाला बसल्यानंतर मला हे एवढं सगळं काही करायला वेळ मिळाला नसता, परंतु त्यांनी बरीच मदत केली मला. वरईचा भात देखील मी केला होता. आणि महाशिवरात्र म्हटल्यावर कवठाची चटणी ही आलीच, मस्त गूळ वगैरे घालून मस्त चमचमीत आंबट गोड अशी कवठाची चटणी केलेली आहे आणि अशी मस्त फुल थाळी आमची तयार झालेली आहे. मी इतकी आवडीने खाते ना खरं हे उपवासाचे पदार्थ, परंतु माहिती नाही सानवीच्या पप्पांना आणि सानवीला उपवासाचे हे जे पदार्थ आहेत ना हे एवढे आवडत नाही. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की नाही का माझ्या एकटीसाठी मी एवढं सगळं छान करते, मला एवढं आवडतं, परंतु हे दोघं जण थोडंसं तोंड वाकडं करत करत खातात, त्यांना नुसतं चपाती भाजी लागते. तर असं प्रत्येकाची चॉईस असते. तर इथे मी मस्तपैकी देवाला नैवेद्य दाखवलेलं आहे. आणि संध्याकाळी जो आमच्या आजूबाजूला आहे ना देऊळ आहे शंकराचं, तिथे आम्ही गेलो होतो एका सोसायटीमध्ये. आणि त्याचप्रमाणे गणपतीचं देऊळ आहे, तिथे देखील मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं शंकराचं. तर तिथे देखील मी ना दोन्ही मुलांना घेऊन गेले होते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वाजव, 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 वाजव. हो, काय करायचं, काय करायचं, घंटी वाजवायची. वाजव, वाजव, वाजव. वाजव, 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 वाजव. जय बाप्पा. जय बाप्पा, जय बाप्पा, जय गणेश. ओम गणपती नमः, ओम नमः शिवाय.
शंभो शंकरा करुणा करा जग जागवा, शंभो शंकरा करुणा करा जग जागवा, शंभो. सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो. अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा, चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा हे शिवा, चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा हे शिवा. तू आपदा वारणारा, तू दुःखिता तारणारा, होई कृपावंत विश्वातले आर्त अभयंकरा शांतवा हे शिवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो. तर मंडळी, कसं वाटलं माझं गाणं? माझ्या हृदयामध्ये, माझ्या प्रत्येक श्वासामध्ये श्री महादेव वसलेले आहेत. मी अत्यंत मनापासून त्यांची भक्ती करते आणि मला ते नेहमी नेहमी दर्शन देत आलेले आहे. मनापासून ते पावत आलेले आहेत मला. माझं बाळ हे देखील मला शिवशंकराच्या कृपेनेच मला दुसरं हे बाळ झालेलं आहे. त्याच्यामुळे ना मी माझी भक्ती अजून त्याच्याकडे वाढत गेलेली आहे. त्यांनी फक्त मला काही दिलं म्हणूनच नाही, तर मला माहिती नाही, पण सुरुवातीपासूनच मला महादेवाबद्दल खूप खूप भक्ती मनापासून वाटते आणि तुमच्यावर देखील श्री शंभूशंकराची कृपादृष्टी अशीच असू द्यावी ही मी त्याच्या चरणी प्रार्थना करेल. तर तुम्हाला आहे ना एक खूप मोठी आनंदाची बातमी अशी द्यायची आहे की सानवीचा ना सेकंड स्टँडर्डचा रिझल्ट लागलेला आहे आणि तिला आहे ना 90% मार्क मिळालेले आहे. त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. आणि आता सानवी तिसरीला गेलेली आहे. तिला सुरुवातीपासूनच आहे ना म्हणजे 88 87 ह्या आसपास तिला पडतात, म्हणजे 90पर्यंत. आणि आता देखील तिला फायनल एक्झामला 90% पडलेले आहे. त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. खरं तर आहे ना आता अशी परिस्थिती आहे ना की मी तिचा अभ्यास अजिबातच घेऊ शकत नाही, कारण लहान बाळ आहे. त्याच्यामुळे ना अभ्यासाला खूप कमी वेळ मिळतो. परंतु त्यातल्या त्यात देखील आहे ना ती मनापासून जेवढा वेळ अभ्यास करते ना तेवढं ती छान डोक्यात ठेवते आणि त्याच्यामुळे मला जरा तेवढं तरी रिलॅक्स आहे की ती हुशार आहे. तर चला, आता तिचे हे नवीन वर्ष चालू होणार आहे तिसरीचं, तर ही सगळी पुस्तकं वगैरे तिला शाळेतून मिळालेली आहे आणि ती ते सगळं पुस्तकं वगैरे बघू शकता तुम्ही. कमीत कमी 15 बुक्स आहेत. तर किती अभ्यास वाढत चाललेला आहे. तर असो, सानवी आहे हुशार, ती करेल असं वाटतं मला. आणि आपण जर लक्ष दिलं मुलांवर तर ती खरंच करतात, हे देखील तेवढंच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ I hope so तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज मला नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या कमेंटने मला कळेल की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात की नाही ते, आणि काय अजून तुम्हाला बघायला आवडेल किंवा काय कमी आहे आपल्या व्हिडिओमध्ये ते देखील तुम्ही सांगितलं तरी मला देखील खूप आवडेल. चला तर मग आपल्या जर चॅनलला तुम्ही नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
छान छान. शंभू पण बसला होता पिलू, शंभू पण बसला होता. चला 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 चला.
बसला का तुझा भाऊ?
सानवी, त्याला पकड असं जरा थोडस. आशू काय पकडणार आहे?
नाही बसत, नाही पडत.
हा, तर असं धर. फक्त असं हात पकड. तू शूटिंग काढ, नाही तर मी त्याला पकड.
नको, पकडते.
नाही नाही, असू दे, चालवा चालवा. अरे वा, हा बरं बरं, बस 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 का उतरायचं.